गुड मॉर्निंग मित्रांनो. आज भटकंतीसाठी ठिकाण निवडलं आहे हे भिवंडी कामन रोडवरच्या डोंगरीपाडा ह्या ठिकाणी असलेला डोंगरीपाडा हा एक पोर्तुगीजकालीन कोट. उल्हास खाडीमधून जो व्यापार होत होता ह्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि ह्या खाडीच्या रक्षणासाठी पोर्तुगीजांनी त्या काळात ही एक अशी छोट्या कोटांची, कोट म्हणजे हे ॲक्च्युली किल्ला ह्या प्रकारामध्ये मोडत नाहीत तसं, कारण ह्यांचा आकार हा फार छोटा असतो, त्यामुळे मोठा किल्ला ह्या प्रकारात अजिबात मोडत नाही ते. तर पोर्तुगीजांनी ह्या कोटांची निर्मिती ही ह्या खाडीच्या रक्षणासाठी आणि जकात वसुलीसाठी वगैरे केली होती. आणि इथे ही मोठी साखळी म्हणजे अगदी आपण वसईकडून जेव्हा भिवंडी साईडला जातो तर त्या पूर्ण प्रत्येक गावागावामध्ये हे पोर्तुगीजांचे छोटे कोट दिसतात. पूर्वी हा भाग म्हणजे अगदी पालघरपासून, डहाणूपासून ते हा वसई, भिवंडी हा इकडचा जो परिसर होता हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. त्यामुळे त्यांनी ह्या आपल्या सत्तेसाठी इथे ही जी उल्हास खाडी आहे ह्या खाडीवर मधून जो व्यापार चालत होता, त्यांची जी जलवाहतूक होत होती त्याच्या रक्षणासाठी आणि जकातीसाठी ह्या कोटांची निर्मिती केली होती. तर समोर दिसणारा हा जो डोंगरी कोट म्हणून जो छोटासा किल्ला आहे, तर ह्याला स्थानिक लोक हे किल्ला म्हणून ओळखत नाहीत, तर ह्याला माडी म्हणून ओळखतात. आणि ही वास्तू दुमजली आहे आणि ह्यामध्ये त्यावेळेला त्यांचं एक संरक्षणासाठी किंवा जकातीसाठी इथून त्या पोर्तुगीजांचा कारभार चालत होता. तर किल्ल्यांसारखं ह्यामध्ये असे मोठे काळे दगड वगैरे असं का बांधकाम नसतं, तर इथे ओबडधोबड दगड आणि चिकन माती ह्याच्या मिश्रणातून ह्या किल्ल्यांच्या भिंतींचं बांधकाम केलं जातं. त्या कोटाला हे असे दोन दरवाजे आहेत. हा पहिला दरवाजा आणि समोर जो दिसतोय हा त्याचा दुसरा दरवाजा. ॲक्च्युली ही दुमजली असल्यामुळे इथे आपण माळ्याचं लाकडी काम बघू शकतोय, पण आता इथं त्यांनी एक छोटंसं मंदिर केलेलं असल्यामुळे आता इथं आणि भरपूर खाली घाण पण आहे, त्यामुळे आत जाणं आता तेवढंसं काही ठीक नाही आहे.
पण ही अशी उजवीकडे वरती जाण्यासाठी ही शिडी नंतर त्यांचं कुटुंब वाढल्यामुळे आणि ह्या आतमध्ये तेवढीशी पुरेशी जागा त्यांना होत नसल्यामुळे मग त्यांची ही आजूबाजूला इथं पाहू शकाल, ही अशी त्यांनी जवळच असे घरं वेगवेगळी बांधली आहेत. पण 7 पिढ्या त्यांनी ह्या कोटामध्येच काढल्या आहेत आणि त्यामुळेच तेच कारण आहे की ज्याच्यामुळे हा कोट आत्तापर्यंत बऱ्यापैकी उभा राहिला आहे, कारण त्याची निगा राखली जात होती, डागडुजी होत होती, त्यामुळे किल्ला किंवा हा कोट आतापर्यंत अस्तित्वात दिसतोय. बाकी जे ह्या परिसरातले इतर जे कोट आहेत हे कोट आता अस्तित्वात सुद्धा नाही आहेत. कोटाच्या मागील बाजूस ही अशी काही दगडी शिल्प आहेत. हा नंदी, त्यानंतर ही शिवलिंग आहे इथे, तिथे काही विष्णूची शिल्प आहेत. आता ह्याबद्दल मला गेल्या वेळेला जी माहिती मिळाली होती की ह्यातली काही शिल्प ही आतमध्ये गावामध्ये शेती करत असताना नांगराला वगैरे लागल्यामुळे ही शिल्प त्यांना सापडली होती आणि ती शिल्प त्यांनी आणून ही अशी इथे किल्ल्याच्या कोटाच्या मागील बाजूस ठेवली आहेत. शिल्पांचं स्वरूप पाहता एवढं लक्षात येतं की कमीत कमी 600-700 वर्ष जुनी अशी शिल्पं असतील, पण आता ती अगदी बेवारस अवस्थेत मागील बाजूस पडली आहेत. समोर दिसणारं हे जे शिल्प आहे हे जैन शिल्प दिसतंय. कोटाची सध्याची अवस्था पाहता मात्र एवढं वाटतं की हा कोट इतिहास अभ्यासकांना किंवा पुरातत्व विभागाला ओरडून ओरडून सांगतोय की माझ्याकडे लक्ष द्या म्हणून. भिवंडी वसई रोडवरती डोंगरीपाडा ह्या गावात मुख्य रस्त्यापासून हार्डली 200 मीटरवरती असे एक छोटासा उंचवटा असलेल्या ठिकाणी हा कोट वसलेला आहे. जर कोणी बघण्यासाठी इच्छुक असतील तर हा सहज सापडण्यासारखा किंवा म्हणजे इथे फार शोधाशोध करावी लागत नाही असा हा छोटासा कोट आहे. अशी जे व्हिडिओमध्ये म्हटलं ना की इथे एक पाटील कुटुंब राहत होतं या कोटामध्ये, तर हे समोर जे बसलेत हे दगडू पाटील काका, तर ह्यांचं कुटुंब आतापर्यंत ह्या कोटामध्ये राहत होतं आणि ह्या कोटाची एक निगा राखण्याचं काम ह्या म्हणजे आज जो कोट आपल्याला उभा दिसतोय ह्याचं श्रेय ह्या पाटील कुटुंबालाच जातं, कारण इतर जेवढे पण कोट आहेत ते सगळे जमीनदोस्त झालेत. फक्त हाच कोट एक सुस्थितीत आतापर्यंत राहिला आहे, ते ह्या पाटील कुटुंबानं त्याची निगा राखल्यामुळेच. आणि आता हे कुटुंब इथून त्याने आपली वेगवेगळी घरं बांधलीत बाजूलाच आणि ते आता सगळी कुटुंब इकडे तिकडे वेगवेगळ्या घरांमध्ये राहायला लागलीत. तर काका काही त्यांच्या बालपणापासून त्यांनी ह्या कोटामध्ये त्यांचं वास्तव्य असल्यामुळे काही त्यांच्या आठवणी किंवा कोटाबद्दल त्यांना जी माहिती आहे त्याबद्दल थोडं सांगतील. तर किल्ल्याच्या मागील बाजूस, कोटाच्या मागील बाजूस जी काही दगडी शिल्प आहेत देवतांची, विष्णूचं शिल्प आहे मला वाटतं त्याच्यामध्ये, एक जैन शिल्प आहे त्याच्यामध्ये, नंदी आहे, त्याच्यानंतर शिवलिंग वगैरे आहे. तर हे सर्वच तुम्हाला हे शेतामध्ये सापडलेलं आहे की काही शिल्प इथे होती पहिल्यापासून?
शेतामध्ये सापडले.
सर्व शिल्प शेतामध्ये सापडलेली आहेत.
आजोबांना आमच्या शेतामध्ये सापडले.
अच्छा,
नंतर आजोबांनी इथून इकडे आणले
ओके. मग ती तुम्ही आणून इकडे किल्ल्याच्या मागच्या साईडला ठेवली.
आणि दुसरे तिकडे शेतावर पण आहे.
अजून आहेत तिकडे?
ते तिकडे आहे, तिकडे आहे.
Okay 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 okay.
मच्छी कंपनी आहे तिथे आहे.
हां हां हां, ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Thank you काका, तुम्ही थोडी माहिती दिल्याबद्दल thanks. आणि ही आहे कोटाची मागील बाजू. हा समोर दिसतोय हा दरवाजा. आणि आता कोटाच्या भिंतीवरती अशा सगळीकडे झाडी माजल्यामुळे आणखीन काही वर्षांनी ही वास्तू उभी राहील की नाही ह्याबद्दल शंका वाटते.